नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापुरात गॅस सिलेंडर लिकेजमुळे भीषण आग, भीमनगर परिसर हादरला तर अग्निशमन दलाच्या उशिरामुळे नागरिकांमध्ये संताप उसळला. या दुर्घटनेत एका कुटुंबातील तिघे जखमी झाले. नवापूर नगर परिषद हद्दीतील देवलफडी भागातील भीमनगर येथे सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी ही घटना घडली. गॅस सिलेंडरमधून अचानक गळती होऊन घरात आग लागली. काही मिनिटातच आग वाढून धुराचे लोट आकाशात झेपावले. परिसरात भीती आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. ज्या घरात आग लागली त्या ठिकाणी वयोवृद्ध दाम्पत्य आणि त्यांचा मतिमंद मुलगा राहतात. अचानक पेटलेल्या आगीत त्यांनी स्वतःला वाचविणे कठीण झाले, मात्र शेजाऱ्यांनी धाव घेत मदतीसाठी हातभार लावला. या जीवघेण्या परिस्थितीत शब्बीर अहमद अब्बास शेख आणि त्यांच्या पत्नी नजमाबी यांनी जीव धोक्यात घालून पेटलेला सिलेंडर बाहेर काढला. या शौर्यपूर्ण कृतीत त्यांना आणि त्यांचा मुलगा मोहम्मद शोएब याला हातावर गंभीर भाजल्या गेले. तातडीने तिघांना उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले. आग लागल्यानंतर लगेचच नागरिकांनी अग्निशमन दलाशी संपर्क साधला, मात्र त्यांच्याकडून समाधानकारक प्रतिसाद मिळाला नाही असा आरोप स्थानिकांनी केलाय.
बंब बी आला पण एक तास लेट आला, पण बंब गलीत येऊ शकला नाही, त्याच्यामुळे ते रिटर्न गेले.
अग्निशमन दल वेळेवर पोहोचले नसल्याने लोकांमध्ये नाराजीचा पारा चढला. जर आग अजून पसरली असती तर मोठे नुकसान झाले असते असे नागरिकांचे म्हणणे आहे. शेवटी स्थानिकांनी स्वतः पुढाकार घेत आग विझविण्याचे प्रयत्न केले आणि आग नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या दिरंगाईमुळे लोकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. अशा प्रसंगी वेळेवर मदत मिळाली नाही तर मोठी जीवितहानी होऊ शकते असे नागरिकांनी स्पष्ट केले. तज्ज्ञांच्या मते तज्ज्ञांच्या मते गॅस सिलेंडर वापरताना काही गोष्टींची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. सिलेंडर लावताना पाईप, रेग्युलेटर नीट नीट तपासणे, गॅसची वास आल्यास तातडीने स्विच ऑफ करून खिडक्यादारे उघडणे आणि अतिमहत्त्वाचे म्हणजे गॅस गळतीच्या प्रसंगी अजिबात आगपेटी किंवा इलेक्ट्रिकल स्विच वापरू नये. नवापुरातील या दुर्घटनेत सुदैवाने मोठी जीवितहानी झाली नाही, परंतु अग्निशमन दलाच्या उशिरामुळे नागरिकांमध्ये संताप आहे. तुमच्या मते प्रशासनाने अशा घटनांसाठी काय उपाययोजना करायला हव्यात? कमेंटमध्ये नक्की कळवा.
बाटले में आग लगी, उसके बाद हम सब यहाँ पे भाग दौड़ किया. फिर उसके बाद कुछ समझ में नहीं आया तो पानी वाले तरफ गए. पानी वाले तरफ गए तो उन्होंने बोला पहले पुलिस स्टेशन में जाओ, बोले अर्जी दो, फिर हमको कॉल किए करेंगे, फिर हम आएंगे. गली के लोग वहाँ पे गए पानी वाले की तरफ उसको बोलने के लिए कि वहाँ आग लगी है, तो वो बोलता है पहले पुलिस स्टेशन में जाओ, रिपोर्ट लिखाओ, फिर वो फ़ोन करेंगे हमको, फिर हम इधर आएंगे.
भीमनगर देवलफडी या भागात अचानक गॅस लिकेज झाला व त्याच्यातून स्फोट निर्माण झाला व परिस्थिती हाताळण्यासाठी भरपूर शर्तीचे प्रयत्न केले, पण काही एक रुपयाच्या त्याच्यामध्ये फरक पडला नाही. तरी आज या प परिसरात आज मोठी जीवितहानी व जे घर आहे कंपल्सरी गॅसने जर स्फोट घेतला असता तर कंपल्सरी सर्व घर जळाले असते, कारण या गलीमध्ये बंब येऊ शकत नाही, कारण बंब यायला इथे जागा नाही.
पण ते काही आमच्यावर काही कोणाची मेहरबानी असेल तर त्या हिशोबाने आज आमचं व्यवस्थित झालं, नाही तर पूर्णपणे आज आमची गली पूर्ण खाक झाली असती, सर्व राख रांगोळी झाली असती आमची. त्यांच्या घरातले बिचाऱ्यांचे सर्व जे गृह उपयोगी साहित्य आहे सर्व जळून खाक झालेलं आहे. आणि परत त्यांच्या घरात कमावणारं कोणीच नाही, एक मतिमंद मुलगा आहे, तरी त्याला काहीतरी मदत करावी आमची नम्र विनंती आहे. बंब बी आला पण एक तास लेट आला, पण बंब गलीत येऊ शकला नाही, त्याच्यामुळे ते रिटर्न गेले.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या एच डी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.